विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथे सेवा देणाऱ्या स्पेशालिस्ट डॉक्टरांचे कोट्यवधींचे देयके थकीत असल्याने अतिविशिष्ट सेवा तत्वावरील डॉक्टरांनी संपाचे हत्यार उपसलाय. या कारणास्तव विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय अमरावती येथील आरोग्य सेवा ठप्प झाली असल्याने अनेक शस्त्रक्रिया प्रलंबित आहेत. या प्रकरणाचा तिढा सोडवून विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथील आरोग्य सेवा पूर्ववत करण्याला घेऊन आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी शासनाकडे पाठपुरावा केला असता याची फलश्रुती म्हणून आता शासनाकडून सुपर हॉस्पिटलमधील डॉक्टरांची थकीत देयके ही अदा करण्यासाठी 3 कोटी 21 लाख 92 हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. याबाबत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल प्रशासनाला सुद्धा शासनाने सूचित करून डॉक्टरांची देयके अदा करण्यासंदर्भात निर्देशित केलंय. त्यामुळे आता लवकरच मागील 1-1.5 महिन्यापासून रखडलेली आरोग्य सेवा सुरळीत होणार असल्याने त्याबद्दल आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांचे आभार मानित अभिनंदन केलंय. AMRAVATI विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथे फेज 1 व फेज 2च्या इमारतीमध्ये किडनी रोग, किडनी ट्रान्सप्लांट, प्लास्टिक सर्जरी, हृदयरोग, मेंदूरोग व कॅन्सर यासह अन्य जटिल आजारांची शस्त्रक्रिया व उपचार करण्यासाठी स्वतंत्र युनिट सुरू आहे. AMRAVATI विभागाबरोबरच धारणी, मेळघाट यांसारखे अनुसूचित क्षेत्र तसेच मध्य प्रदेशाच्या सीमाभागातून रुग्ण उपचारासाठी या ठिकाणी येतात. तसेच शहरातील स्पेशालिस्ट डॉक्टर त्या ठिकाणी अतिविशिष्ट सेवा म्हणून मानधन तत्वात सेवा देत असून आतापर्यंत रुग्णांवर अत्यंत जटिल आजारांच्या सुद्धा यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. अलीकडच्या काळात सुपर हॉस्पिटलमध्ये अनेक अत्याधुनिक उपचार उपलब्ध झाल्याने रुग्णांना आरोग्य संजीवनी प्रदान झाली आहे. परंतु सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अतिविशिष्ट सेवा म्हणून कार्यरत तज्ज्ञ डॉक्टरांच्या मानधनाचा प्रश्न निर्माण झाल्याने डॉक्टरांनी संप पुकारलाय. त्यामुळे हॉस्पिटलची रुग्णसेवा रखडली असल्याने अनेक शस्त्रक्रिया सुद्धा प्रलंबित झाल्या आहेत. दरम्यान आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी सुपर हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांच्याशी चर्चा करून माहिती घेतली असता डॉक्टरांचे कोट्यवधींची देयके प्रलंबित असल्याने त्यांनी यापुढील शस्त्रक्रिया न करण्याचं सांगून संप पुकारला असल्याचं सांगितलंय. त्या पार्श्वभूमीवर आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे पाठपुरावा करून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल AMRAVATI याकरिता शासनाकडून मंजूर असलेला निधी वितरित करण्याची मागणी केली आहे. सुपर हॉस्पिटल येथील अतिविशिष्ट सेवा तत्वावरील डॉक्टर संपावर असल्याने रुग्णसेवा कोलमडली असल्याची बाब सुद्धा आमदार महोदयांनी मंत्री महोदयांच्या प्रकर्षाने अवगत केली आहे. त्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री नामदार अजितदादा पवार यांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल AMRAVATI निधी वितरित करण्याचे निर्देश वित्त विभागाला दिले असता याबाबत शीघ्र कार्यवाही करून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांचे थकीत मानधन अदा करण्यासाठी 3 कोटी 21 लाख 92 हजार कोटींचा निधी वितरित करण्यात आलाय. तर उर्वरित साधारणतः 1 कोटींचा निधीची हा डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनाच्या पुरवणी मागणीत मंजूर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात उपलब्ध झालेल्या या निधी अंतर्गत आता डॉक्टरांची थकीत देयके अदा करण्याबाबत यथाशीघ्र नियोजन करण्याचे निर्देश करण्यात आल्याने आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्या पुढाकाराने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या संपाचा तिढा सुटलाय.
अमरावतीच्या आरोग्य सेवांचा विस्तार व बळकटी देण्याला घेऊन शासनाकडून वेळोवेळी भरीव निधीची उपलब्धता होत असल्याने आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांचे आभार मानित अभिनंदन केले. Bureau report, RCN news.